SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जी माणसं पायाने चालतात ती अंतर कापतात, जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोचतात. सामाजिक कार्यकर्ती शुभांगी पाटील यांचे लक्कीकट्टे येथे ग्रामस्थांना मार्गदर्शन. गणेश चतुर्थीनिमित्त लक्कीकट्टे येथे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दौलत विश्व संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी मुलावर मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम, आई वडिलांनी कसे मार्गदर्शन करावं, तसे जी माणसं पायानं चालतात ती अंतर कापतात व जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोचतात. आपल्या डोक्यात आणि शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो समाज घडतो, असे मार्गदर्शन शुभांगी पाटील यांनी केलं. यावेळी त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी दौलत विश्व संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील, उपसरपंच भीमराव कांबळे, सदस्य सुनीता कांबळे, पोलीस पाटील दयानंद कांबळे, चाळोबा कांबळे व संकल्प मित्र मंडळ लकीकट्टे येथील सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी 2023-24 ला मंडळाला दुसरा क्रमांक मिळाल्याबद्दल गोपाळराव पाटील यांनी मंडळाचं विशेष अभिनंदन केलं.
आणि डाउनलोड करून देते. खरं पाहायला गेलं तर आज वडिलांना मुलाकडे पाहायला वेळ नाही, आईला मुलाकडे पाहायला वेळ नाही, म्हणून आजची मुलं ही मोबाईलच्या युगात गुरफटत चालली आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे कसं की आज आई, माई, ताई ही कुठंतरी हरवत चालली. आज कासोट्यातली आई पाहायला मिळेल का असा सवाल उत्तर झालाय. कारण साडी गेली गाऊन आला, ब्लाऊजचा स्लीवलेस झाला, आईची मम्मी झाली, बाबाचा डॅडी झाला, गुरुजीचा सर झाला, तेव्हाच लक्षात आलं की आता भारताचा इंडिया झाला. समाजामध्ये हे परिवर्तन का होत चाललं तर आजच्या युगामध्ये मोबाईल चा वापर जास्त प्रमाणात होतोय. आज पाहायला गेलं तर लहान मुलापासून तरुण मुली, तरुण मुलांच्या पर्यंत मोबाईलचा वापर हा केला जातो. आज इथं तरुणही उपस्थित आहेत, मी त्यांना सांगू इच्छिते की आज आई वडील आपल्या पोटाला चिमटा काढून आपल्याला शाळेमध्ये पाठवतात आणि हेच तरुण तरुणी कॉलेजमध्ये जातात, मोबाईलचा वापर करतात, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती एकमेकाचे मित्र बनतात आणि कालांतरानं मैत्रीची लक्ष्मण रेषा ओलांडतात आणि प्रेमाची स्वप्ने बघायला चालू करतात. नंतर म्हणतात की तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई. ही सत्य परिस्थिती आहे. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा म्हणणारे सुभाषचंद्र बोस होते आणि तुम मुझे चुना दो मैं तुम्हें तंबाखू दूंगा म्हणणारी आजची तरुण पिढी आहे. आज आपण लेक वाचवा देश वाचवा हे अभियान राबवतो, पण खरोखरच आज सोनोग्राफी मशीनला मान्यता का दिली जाते? सोनोग्राफी मशीनला मान्यता देऊ नका ना. आज आपण म्हणतो की दारूबंदी झाली पाहिजे, पण दारू तयार होणारे कारखाने बंद होणं पहिला गरजेचं आहे.
आज आपण आरक्षण आरक्षण म्हणतो. मला वाटतं की आरक्षण हे सर शिक्षणाच्या आणि बुद्धीच्या जोरावर झालं पाहिजे, कारण पूर्वी शिक्षकांची शिकवण्याची एक पद्धत असायची.
त्यांचं बी घेतोच आम्ही सुट्टी.
म्हणजे सरांच्या वेळेस जे असणार की खूप हुशार मुलगा पहिल्या बेंचवरती, मध्यम मुलगा दुसऱ्या बेंचवरती आणि एकदम ढ असलेला मुलगा तिसऱ्या बेंचवरती. परिस्थिती उलटी झाली. पहिल्या बेंचवरचा मुलगा ISI झाला, दुसऱ्या बेंचवरचा मुलगा फौजदार झाला आणि तिसऱ्या बेंचवरचा मुलगा काही येत नव्हता, जो ढ होता तो त्या भागातला आमदार झाला. परिस्थिती उलटी झाली. आमदार भागात आले, ISI न सॅल्यूट मारला, फौजदारांना आमदाराच्या गाडीचं दार उघडलं आणि जो ढ मुलगा होता तो व्यासपीठावरती अध्यक्ष या खुर्चीवरती सन्मानानं बसला. मला सांगा, शिक्षणाला महत्व आहे की पदाला? आज बरेचसे महाराष्ट्रामध्ये 278 आमदारापैकी 288 आमदारापैकी 200 आमदार हे सातवी शिकलेले आहेत. मला सांगा, देशव्यवस्था शिकलेली चालवतात की बिन शिकलेली? आज आपण काय म्हणतो की अंगात प्रत्येक बाईंच्या ह्याच्यामध्ये असतं, अंगात मसोबा आला, अंबाबाई आली, यल्लूबाई आली. ज्या दिवशी बाईच्या अंगामध्ये आंबेडकर, शिवाजी महाराज येतील त्यावेळेला समाजाचा विकास नक्की होणार. आज पाहायला गेलं तर शाळेचं पुस्तक बदलायचं झालं तर 5-5 वर्ष ही 5-5 वर्ष अधिवेशन चालतं. पण तोच जर दारूबंदीचा ठराव उठवायचा झाला, आमदारांचा खासदारांचा पगार वाढवायचा झाला तर हा ठराव सकाळी मंजूर होतो आणि संध्याकाळी अंमलात येतो. ही सत्य परिस्थिती आहे. आजचे तरुण कॉलेजमध्ये जातात, कॉलेजमध्ये एका तरुणीवरती प्रेम कविता करतात. इथं बरेचसे तरुण उपस्थित आहेत म्हणून मी त्यांना सांगू इच्छिते.
ह्यो का इथं उभे आहे सांगतोय.
आज प्रत्येक आई वडिलांचं एक स्वप्न असतं की आपल्या मुलांना ISI व्हावं, चांगलं पदवीधर व्हावं.
पहिला तर थांबलं म्हणून सांगितलं.
आपण जसं उन्हातानामध्ये आयुष्य काढलो असं मुलांना काढू नये. पण आज खरोखरच ह्याची परिस्थितीची जाणीव मुलं ठेवतात का? तर ही मुलं ठेवत नाही.
ए अनिल दा,
आज इथं बऱ्याचशा महिला उपस्थित आहेत, त्या शाळेमध्ये षटकोन, काटकोन, त्रिकोण शिकल्या. इथं उपस्थित असलेल्या कुठल्याही महिलेनं मला सांगावं की ही तीन कोण कुणाच्या आयुष्यामध्ये उपयोगी आले. आजच्या महिलेला फक्त एकच गोष्ट माहिती आहे, ती म्हणजे कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही शून्यापासून होते. बाई जी घरामध्ये भाकरी बनवते त्या भाकरीचा आकार ही शून्याचा असतो आणि ती भाकरी सुद्धा शून्याच्या आकारची बनवलेली जाते.
जरा इकडे शूटिंग आहे जरा थांबा.
आज आईच्या डोक्यात असतं मुलाला डॉक्टर करायचं, वडिलांच्या डोक्यात असतं मुलाला इंजिनियर करायचं, मुलाच्या डोक्यात भलतंच काहीतरी असतं.
तुझा कशा काय खालतू
बरोबर आहे ना? तर मला इथं बरेचसे पालक वगैरे उपस्थित आहेत, मी त्यांना सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या मुलांना तुम्हाला जे वाटतं त्याच्यावरती भर घालू नका, मुलाला प्रेशर करू नका की तू डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे. तो तुमचा मुलगा ज्या क्षेत्रातला छत्रपती आहे ते त्याला होऊ द्या. त्या मुलाच्या हातामध्ये एक कंदील द्या आणि त्याला सांगा की बाबा, तुझ्या पायापुरता प्रकाश आम्ही तुला दिलाय, पुढची वाट तुझी तू निर्माण करायचीस. दुसरी गोष्ट तुमच्या मुलाला सांगा, जी माणसं पायानं चालतात ती अंतर काढतात आणि जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोहोचतात. तिसरी गोष्ट तुमच्या मुलाला सांगा की आपल्या डोक्यात आणि शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो समाज घडतो.
जरा हात दुखला.
इथं बरेचसे तरुणही उपस्थित आहेत. मी तरुणांना सांगू इच्छिते की मित्रांनो, सगळ्यांनीच नोकरीची स्वप्ने बघू नका, नोकरी करू नका ह्या मताची मी नाही, कारण आपल्याला नोकरीपेक्षाही मोठं काहीतरी धंदा व्यवसाय करून मोठं काहीतरी होता येते का याचा जरूर विचार करा. आज पाहायला गेलं की महाराष्ट्रामध्ये बाहेरचे लोक येऊन व्यवसाय स्थापन करतात. युपी बिहार गौंडी गौंडी युपी बिहारचे येतात, सेंटरिंगवाले बीडकरचे येतात, परत चायनीज पाश्चात्यांकडं, ही सगळी बाहेरची लोक येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये व्यवसाय स्थापन करतात. आणि आपण काय करतो, आपण नोकरीच्या रांगेत आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगते. आमच्या इथे एक बाग होती सर, आणि त्या बागेमध्ये एक क्लर्कची जागा भरायची होती.
धर जरा.
त्या क्लर्कच्या एका जागेसाठी 1000 जणांनी अर्ज केला. मला सांगा, 1000 जणांनी अर्ज केला, नोकरी एक पोस्ट आहे म्हणजे एकट्यालाच भेटणार. एकाचे सिलेक्शन झालं, 999 जण परत गेले. मॅनेजर त्यांच्या अपॉइंटमेंट लेटरवरती सही करणार तोपर्यंत तो बागेमधला जो शिपाई होता तो धावत आला आणि मॅनेजरना म्हणाला की साहेब, काही करा पण याला नोकरी देऊ नका. मॅनेजर म्हणायला लागले, काय झालं? त्यांनी सांगितलं की बागेमध्ये जे गोरीला माकेड होतं ते मेलं. मग आता त्यांना प्रश्न पडला, बागेत गोरीलाच नाही तर लोक येणार कुठून, लोक नाही आली तर पैसे मिळणार कुठून, आणि पैसे नाही मिळाले तर ह्या कामगारांचा पगार करायचा कुठून? ज्या मुलाचा आपल्या हातावरती, ज्या मुलाचा आपल्या मनगटावरती विश्वास नाही, त्या मुलानं त्या मॅनेजरचे पाय पकडले आणि म्हणायला लागला, साहेब पडल ते काम करतो पण मला नोकरी द्या. साहेबांनी म्हटलं की पहिला पाय सोड, तुला नोकरी देतो. इथं क्लर्कची जागा रिकामी आहे, क्लर्कची फॅसिलिटी तुला देतो, क्लर्कचं पेमेंट तुला देतो, पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत तुला काम मात्र गोरीलाच करावं लागेल. मुलगा म्हणायला लागलं, ठीक आहे, पगार मिळतो ना, गोरीला तर गोरीला. मुलगा रोज यायचं, गोरीलाचे कपडे घालायचं, त्या पिंजऱ्यात.